सर्वांना नमस्कार. स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना, भाग 27. मी लग्नाच्या दिवशीच तुला म्हटलं की आपलं लग्न फक्त लोकांना दाखवण्यासाठी आहे, आपलं तसं काही नातं नसेल याचा. का नाही येणार? खूप आला होता राग. येण्यापेक्षा जास्त वाईट वाटलं होतं. माझी काही स्वप्न होती, ती सगळी स्वप्न तुमच्या बोलण्यानं तुटली होती. तरीही अपराधीपणे अर्जुनने विचारले. तरीही मी इथे थांबले कारण बाबांनी मला प्रेमाने वागवले. ही मुलं माझ्या अवतीभोवती बागडतात, ते मला आवडतं आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं शिक्षण पूर्ण होणार आहे. तुम्ही जेव्हा मला जायला सांगाल तेव्हा मला जायचं आहे. तोपर्यंत तरी मला कुटुंबाचे सुख जेवढे उपभोगता येईल तेवढे उपभोगून घेते. का नंतर लग्न करू शकशील की तू? अर्जुनला समजत नव्हतं तो का हे बोलतो आहे. त्यावर माया खिन्नपणे हसली. इथे पहिल्या लग्नाची ही अवस्था झाली असताना दुसऱ्या लग्नाचा विचार करणं शक्य तरी आहे का? मी परत गेल्यावर काकू काय काय ऐकवेल या विचारानेच धडकी भरते मला. पण नंतरचं नंतर, येणारा दिवस आपला समजून जगायचं ठरवलं आहे मी, माया म्हणाली. फ्रेंड्स, अर्जुनने मायासमोर हात पुढे केला. मायाने आपलं नाव घेतलं नाही हे कुठेतरी अर्जुनच्या मनाला लागलं होतं. मी काय तुमची मैत्रीण होणार? तुम्ही मला इथे राहू देता तेच खूप आहे. एकच मिनिट हं. माया उठून आत गेली. ती कशासाठी आत गेली हे बघण्यासाठी अर्जुन तिच्या पाठी आत आला. मोठ्या बॅगेत सगळ्यात खाली जपून ठेवलेले पेपर्स आणि दागिने तिने काढून अर्जुनकडे दिले. हे काय? त्याने आश्चर्याने विचारले. पूजेच्या दुसऱ्या दिवशी बाबांनी हे पेपर्स आणि दागिने माझ्याकडे दिले आणि त्यासोबत त्यांनी माझ्याकडे इथे कमीत कमी 2 वर्ष तरी राहायचं वचन मागितलं. त्यांना तर मी काही बोलू शकले नाही, पण याचं काय करायचं हे तर तुमच्यावरच आहे, बरोबर ना? अर्जुन त्या पेपर्स आणि दागिन्यांकडे बघत राहिला. विश्वासराव त्याला किती चांगलं ओळखत होते याचा पुरावा होता तो. हे बाबांनी तुला काही विचार करूनच दिलं असणार, असू दे तुझ्याकडेच, अर्जुन म्हणाला. नको, तुमच्या वस्तू तुमच्याकडेच असू देत, माया हट्ट करत म्हणाली. बाबांनी दिले आहेत तर सध्या असू देत तुझ्याकडेच, नंतर दे, अर्जुन सावरून घेत म्हणाला. मायाने ते परत ठेवायला बॅग उघडली. तिने ते पेपर्स परत ठेवले. ते ठेवताना बॅगेतले काही कपडे तिने बाहेर काढले. अर्जुनची नजर त्या कपड्यावर पडली. त्याला ते ड्रेस आवडले नाहीत. तो पलंगावर येऊन बसला. त्याने काही विचार करून पार्थला फोन लावला. हॅलो पार्थ, तुला उद्या थोडा वेळ ऑफिसला सांभाळायला जमेल का? हे काही विचारणं झालं का सख्या? पण मला आपल्या कर्मस्थळी पाठवून आपण कुठे उंडरायला जाणार आहात?
पार्थने विचारले. अर्जुन पार्थशी बोलत असताना कितीही दुर्लक्ष करायचं ठरवलं तरी मायाचं लक्ष त्याच्याकडे होतंच. हो, उद्या जरा महत्त्वाचं काम आहे. ते तर तुमचं नेहमीच असतं, महिन्यातून एक दोनदा तरी तू कुठे ना कुठे जात असतोस, पार्थ म्हणाला. फोन ठेवू का? तुला तेच सांगायला फोन केला होता. बाय. अर्जुनने फोन ठेवला. माया बॅग बंद करून सोफ्यावर बसली होती. मी उद्यापासून कॉलेजला जाणार आहे. दुपारी बाबांची परवानगी घेतली ना? तुम्हाला सांगत होते, चेहरा पाडून माया म्हणाली. बर, मला झोप येत आहे, गुड नाईट. आणि झोपताना लाईट बंद कर, मला उजेड चालत नाही. अर्जुन पांघरून घेऊन झोपला सुद्धा. मायाला त्याला खूप राग आला. बोलायला लागला की असं बोलतो जणू खूप काळजी आहे, आणि नाहीतर एकदम रुक्ष निवडुंगासारखा. एकदा तरी विचारलं का की तू सोफ्यावर कशी झोपणार? एकदा मी तिथे झोपतो, एकदा तू. पण नाही, एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे हा. मायाने मनातल्या मनात अर्जुनला शिव्या घातल्या आणि डोक्यावरून पांघरून घेऊन ती झोपायला गेली. आज उठायचं नाही वाटतं? तिच्या चेहऱ्यावर फुंकार मारत त्याने विचारले. ती कूस बदलून परत झोपली. बघ हं, परत म्हणू नकोस मी उठवलं नाही म्हणून. आता तर त्याने तिच्या गालावर ओठ टेकवले. झोपेतही तिचं अंग शहारलं. तू अशी उठणार नाहीस म्हणजे? त्याने हलकेच तिला मिठीत घेतले. अजूनही उठली नाहीस तर आज दोघेही अंथरुणातच राहू, चालेल का? इश्श, काहीतरीच काय. आता यात इश्श करण्यासारखं काय आहे? तुला कॉलेजला नव्हतं जायचं तर नको जाऊस. काल एवढी दौंडी का पिटवत होतीस? समोर वैतागून उभा असलेला तो विचारत होता. मायाने डोळे किलकिले केले. आधी हाताने तिने बाजूला चेक केलं, तिथे कोणीच नव्हतं. तिने पूर्ण डोळे उघडले. अर्जुन तिच्याकडेच बघत होता. त्याला बघून ती पटकन उठली. सॉरी, ते मी झोपेत होते. ते समजलं. तो आवरून तयार झाला होता. तिने त्याच्याकडे तिरक्या नजरेने बघितलं. 2-3 शर्ट्स पलंगावर पडले होते. खास तयार झाल्यासारखं दिसत होता तिला तो. काल कोणाला तरी भेटायला जाणार होता ते आठवलं आणि तिचा उठल्या उठल्याच मूड गेला. कॉलेजचं नाव रमेश कॉलेज असं झालं आहे का? तिचा चेहरा बघून अर्जुनने विचारले. म्हणजे? काहीच न समजून मायाने विचारले. नाही म्हणजे वाटलं की कॉलेजला जायचं, नाही वाटलं तर घरी राहायचं, मज्जा आहे बाबा, तिरकसपणे अर्जुन बोलला. एवढे टोमणे द्यायची गरज नाही. एकतर नवीन जागा आहे, त्यात रात्री कितीतरी वेळ मला झोप येत नव्हती, त्यात हे असं सोप्यावर झोपायची मला सवय नाही. मी आजपासून खाली गादी टाकून झोपले तर चालेल का? अजिबात नाही. बाहेर कोणाला समजू द्यायचं नाहीये, लक्षात आहे ना?
अर्जुनने परत धमकावले. हो माहीत आहे. माया वैतागून उठली. किती छान स्वप्न पडलं होतं आणि उठल्यावर काय तर ही बडबड. आणि मूर्ख मुली, त्या दिवशी बाबांना तोंड वरून करून बोलली होतीस रोज चहा करून देते म्हणून, आणि आता याचं आवरून झालं तरी तू अंथरुणातच. उठ लवकर. मायाने स्वतःलाच उठण्याकरता प्रोत्साहन दिलं. ती लगेच उठली आणि पटापट आवरायला बाथरूममध्ये गेली. अर्जुन तिची धावपळ बघत होता. तिला आवरायला मिळावं म्हणून तो बाल्कनीत गेला. इतके दिवस उकीबुकी दिसणारी त्याची बाल्कनी आता हिरवीगार दिसत होती. तिने आणलेली रंगीत फुलझाडे फुलली होती. त्याने मोबाईलवर फोटो काढले, काही काम करून घेतलं. आता तरी तिचं आवरून झालं असेल असा विचार करून तो आत आला आणि त्याच्या अंगावर पाणी उडालं. त्याला कुणी पाणी उडवलं अजिबात आवडत नव्हतं. बघितलं तर मायाची आंघोळ झाली होती. खाली वाकून ती ओले केस झटकत होती. हा काय प्रकार आहे? तोंडावर हात धरून त्याने विचारले. तुम्ही इथे खाली नाही का गेलात? तिने उलट विचारले. काय संबंध? तुम्ही आवरून तयार होता, मला वाटलं खाली गेला असाल म्हणून तर. म्हणून काय? केस झटकत होते. हे असे? हो, याने केसाचे रक्तभिसरण वाढते, केस गळायचे थांबतात. माया अर्जुनच्या केसाकडे बघत म्हणाले. तुला काय म्हणायचं आहे, माझे केस गळतात? स्वतःच्या केसावरून हात फिरवत अर्जुनने विचारले. मला काहीच म्हणायचं नाही. मी केस बांधते आणि खाली चहा करायला जाते. बाबा वाट बघत असतील. आणि मी वाट बघत होतो त्याचं काय? अर्जुन पुटपुटला. पण मायाचं त्याच्याकडे लक्ष नव्हतं. तिने केस विंचरून क्लच लावला, थोडीशी पावडर, त्यावर छोटीशी टिकली लावली. मी जाते खाली, माया त्याला सांगून निघाली सुद्धा. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.